नमस्कार, Mala's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. निरोगी राहण्यासाठी आपण जास्तीत जास्त पौष्टिक भाज्या खाण्याचा प्रयत्न करतो. तर अशीच एक भरपूर गुणांनी युक्त शेवग्याची शेंग आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी शेवगा आधी हव्या त्या साईजमध्ये कट करून त्याची वरची हिरवी सालं आपण काढून घेतली आहे. शेवगा आपल्याला पाण्यात 5 ते 7 मिनटं उकडून घ्यायचा आहे. शेवगा शिजतोय तोपर्यंत मसाला तयार करूया. एक मोठा कांदा बारीक चिरलेला पॅनमध्ये घेतला आहे, त्यात 4 चमचे तेल टाकलं आहे. इकडे शेंगाही शिजल्यात. आता गॅस बंद करून झाकून ठेवूया. कांदा भाजला गेला आहे. खूप काळा नाही करायचा आहे आपल्याला कांदा. आता यात आपण सुक्या खोबऱ्याचं 3 चमचे किस, 1 वाटी कोथिंबीर, 4 पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं टाकूया. हेही सर्व छान भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ भाजायचं नाही. यातच आपण 2 चमचे तीळ आणि 1 चमचा खसखस टाकली आहे. तेही सर्व भाजून घेऊया. मी इथे एक टोमॅटो चिरून टाकला आहे. आवडत असल्यास टाका, नसल्यास चालेल. आता हे मिश्रण गार करून मिक्सरला त्याचं बारीक वाटण करून घेऊया. कढईत 2 चमचे तेल टाकलं आहे, जिरं टाकलं आहे थोडंसं, थोडा हिंग टाकूया. लाल तिखट टाकायची आणि लगेचच वाटण घालायचं आहे. यातच सुके मसाले टाकूया. 1 छोटा चमचा हळद टाकली आहे, 1 मोठा चमचा धणेपूड, 1 मोठा चमचा गरम मसाल्याची पावडर टाकायची आणि हे सर्व एकजीव करून भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा कसं छान तेल सुटलंय. आता यात आपण शिजवलेल्या शेंगा टाकूया. हे शेंगा टाकून सर्व परत एकजीव करून घ्यायचं. शेंगाला पूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे. आता येथे आपण शेंगा उकडलेलं जे पाणी उरले तेच पाणी वापरणार आहोत. भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी करायचं आहे. यात शेंगा उकडताना आपण त्यात मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. 5 मिनटं शिजवून घ्यायच्या शेंगा, जास्त वेळ नाही लागत, आधीच शिजलेल्या आहेत शेंगा, त्यामुळे 5 मिनटंच लागतात. आता कोथिंबीर टाकली आहे वरून. तयार आहे शेवगा मसाला. आवडल्यास लाईक करा, Mala's Kitchenला सबस्क्राईब करा. Thank you.